आजच्या ऑर्डरला सुरुवात झाली आहे. पहिली ऑर्डर आली आपल्याकडं दोन चिकन फ्राय थाळी. त्यांची थाळी तयार करायला चालू आहे.
कुठे गेलतास तू?
तर मित्रांनो, बरेच दिवस झालं तुम्ही विचारत होता बोका बोका, आज आला तो फायनली. आज सकाळची सुरुवात झाली देवदर्शनानं. हे आमचं महादेवाचं मंदिर आणि आता आम्ही जे आहे ते मारुतीचं मंदिर इथे आहे, मोठं आहे ते आमचं गावातलं एकदम जुनं मंदिर आहे. आमच्या गावचं ग्रामदैवत अंबाबाई. तर इथे आम्ही आज आलो आहे कारण आमच्या गावचं आहे जागर. हा मारुतीच्या देवळाचा गाभारा आणि हे मंदिर.
शू चल चल
हे बाहेरून मंदिराचा व्ह्यू. ही कमान आत्ता रिसेंट केले, एक वर्षभर झालं नसेल अजून, पाच सहा महिने झालं.
बस की.
देवाचं दर्शन वगैरे केल्यानंतर आम्ही गेलो होतो हमीदवाड्यातून चिखली भागामध्ये आपल्या दवाखान्यासाठी. तर तिकडून येतानाचा हा कारखान्याचा व्ह्यू. आता इथून घरी जाणार आणि एक थोडा वेळ थांबून लगेच हॉटेलवरती जायचं आहे. गरमी भयानक वाढली आहे, त्याच्यामुळे आता घरी जाताना शीतपेय काहीतरी न्यायचं म्हणून फ्रुटी घेतले, ते घेऊन जायचं आहे घरी शेवणसाठी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही बाहेर जाऊन आता नुकतंच आलो आहे. आतमध्ये साफसफाई वगैरे चालू आहे. बाहेरचं साफसफाई झालं, आता जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकनची ऑर्डर दिली आपण, मटण घेऊन आलो आहे मी येताना. शाकाहारी जेवणाला पहिला सुरुवात करणार, नॉनव्हेजचं नंतर करायचं आहे. आज पण थोडंसं जेवण कमीच ठेवायचं आहे. काय आज शिळी माही त्या गावांची, आणखीन उद्या आज आमचा जागर आहे आमच्या गावातला, आणखीन उद्या आमची यात्रा, उद्या आहे जेवण. आमच्या गावची माही मोठ्यानं नसते, आमचं गाव जास्त लोकसंख्येचं नाही, छोटं गाव आहे. त्याच्यामुळं आणखीन बरेचसे माळकरी आहेत आमच्या गावामध्ये, त्याच्यामुळं बऱ्याच घरामध्ये असं मोठ्यानं अशी माही नसते. तुरळक क्वचित काही घरं आहेत, भावके आहेत जे आणि मोठ्यानं करतात. त्यामुळं आमच्या गावातलं एवढं काय माहीचं वगैरे असं मोठ्यानं नाही आहे. तर काल जी माही झाली थोरल्या म्हणजे ती मोठ्यानं असते. घरपती बकरा असतं तिथं, ऑर्केस्ट्रा वगैरे मोठ्यानं असतं. तर आता सुरू करूया जेवणाला. बाकीचे अपडेट तुम्हाला मिळतच राहतील. बाकी बरेच लोक विचारतात आपला ॲड्रेस वगैरे, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर, हॉटेलचा ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंक त्यांनी पण प्रोव्हाइड केली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, सात वाजून सात मिनटं झाले, तर सेटअप झालेला आहे. लाईट्स ऑन करायचे आहेत अजून, लाईट्स ऑन करूया.
तर सेटअप वगैरे झालेला आहे. लाईट्स बाहेरचे ऑन करतो पहिला. दुसरी गोष्ट म्हणजे अजून पाणी लावलेलं नाही, कारण कूलर ऑन केला आहे आता. थोडं पाणी थंड झाल्यानंतर मग हे गेळं वगैरे भरून ठेवायचं. हे बाहेरचे पण लाईट्स ऑन केलेत. आज काल यात्रा मोठ्या नव्हत्या, आज जेवणं म्हणजे त्या गावातली लोकं मंडळी कोण येणार नाहीत, पण बाकीच्या गावात येतात का बघू. बाकी आमच्या गावचा आणि सावर्डे जे इथं जवळचं मोठं गाव आहे ते पण तिथला आज जागर आहे दोन्ही गावचा. उद्या आमची जेवणं. तर हे आपलं हॉटेल आठवण. बऱ्याच मंडळींना प्रश्न पडतोय की आपलं यूट्यूबचं चॅनल आहे Kolhapurcha dhaba आणि हे जे नाव आहे हॉटेल आठवण असं का? तर आपलं यूट्यूब चॅनल चालू व्हायच्या अगोदरपासून आपल्या हॉटेलचं नाव आहे, त्याच्यामुळे हा डिफरन्स आहे. बाकी विशेष असं काय नाही. हे आता तीन वर्ष झालं मी हा व्यवसाय करतो आहे आणि यूट्यूब चॅनल आता एक वर्ष पुढच्या एप्रिलमध्ये एक वर्ष होत आहेत यूट्यूब चॅनल काढून. दोन वर्ष अगोदरचं हा हॉटेलचं नाव आहे हॉटेल आठवण. आणि आत्ता जे आपण चालू केलं आहे यूट्यूब चॅनल ते Kolhapurcha dhaba नाव ठेवलं, कारण ते कोल्हापूरच्या धाब्या रिलेटेड काहीतरी असेल हे समजावं याच्यासाठी नाव ठेवलं आहे. बाकी हॉटेल रिलेटेड नाव नाही ठेवू शकत असतो, कारण मग ते एक पर्सनल चॅनल झालं असतं. एखाद्या हॉटेलचा पब्लिसिटी करावी किंवा त्याचं प्रमोशन करावं अशा प्रकारचं ते झालं असतं. म्हणून हे जे आपण आहे नाव ते Kolhapurcha dhaba असं यूट्यूबचं ठेवलं आहे. तर बाकी हॉटेल आठवणचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर माझे पाहिजे असेल हॉटेलचा तोही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि गुगल मॅपची लिंकसुद्धा अवेलेबल आहे. तर वातावरण बऱ्यापैकी छानसं आहे इकडे. बघू आता आज ग्राहक काय होईल ते तुम्हाला मी अपडेट देतोच. बाकी हा आपला जो चिकन थाळी ऑफरमध्ये आहे त्याचा बोर्ड पण ऑन केला आहे. तो जो मी साधा बल्ब लावला होता तो बऱ्यापैकी चांगला दिसतोय, त्यामुळे आता हे मी सर्व बल्ब चेंज करायचा विचार करतोय. जे आहेत ते आपले लाईट बिल थोडंसं वाढेल त्यानं, कारण ही zero bulb L E D बल्बना थोडं कमी येतं, त्यांना कन्झम्पशन जास्त येतं, पण दिसायला बरं वाटतं, त्याच्यामुळं पर्याय नाही. बाकी आता लाईट्स वगैरे वाढवायचं म्हणताय तुम्ही, उन्हाळ्याचा दिवस अजून दोन तीन महिने चालेल, काय अडचण नाही, पण पावसाळ्यामध्ये या लाईट्स सर्व काढाव्या लागतील, कारण शॉर्ट सर्किट होण्याचा भरपूर चान्सेस असतात. आणि मागच्या पावसाळ्यामध्ये बरंचसं नुकसान झालं, त्यामुळे ही जी माळ जी आता नवीन आणली त्याच्या अगोदर पण माळ होते आपल्याकडं. बाकी वायरिंग होतं इथं, म्हणजे ती लाईट माळा ज्या असतात त्या पण होत्या बऱ्याचशा, त्या पण खराब झाल्या पावसामुळे. यातल्या दोन लाईट्स अजून होत्या ज्या पूर्ण भिंतीवरती लावल्या होत्या, त्या पण खराब झाल्या. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या अगोदर हे सर्व काढून ठेवावं लागतं. पावसाळा झाल्यानंतर परत आणि लाईट लायटिंग करू शकतो हॉटेलला. हा जो बाटला आहे तो आणला आहे, तर त्याच्यामध्ये ओतायला पाहिजे. पाण्याकडे इकडं लक्ष नव्हतं. हे पाणी भरपूर कमी आहे, आता हे पूर्ण फ्रोझन झालं आहे, त्याच्यामुळे काय दिसते नाही. हा पूर्ण आईस जमायला लागला इथे. पाणी कमी आहे आतमध्ये. त्याच्यामध्ये एक बाटला पाणी होतो, म्हणजे बऱ्यापैकी पाणी स्टोरेज होतं. आता पाणी ओतलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये जवळपास सात बाटलं ते पाणी मावतंय. एक एक बाटला म्हणजे बरंचसं खाली अजून पण पाणी आहे. याच्यामध्ये सात बाटला पाणी याच्यामध्ये मावतंय. जवळपास म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पन्नास लिटर याची कॅपॅसिटी आहे पाणी स्टोरेजची. तेवढं पाणी हे थंड करू शकतं. असो हे आता एक बाटला ओतला आहे. आता आपल्याकडे फक्त एक बाटला शिल्लक आहे. कोणी रूम टेम्परेचर पाणी मागितलं तर आपल्याकडे अवेलेबल नाही, म्हणून मी एकच ओतला आहे. आता उद्या पाणी येईल त्यावेळेला मग आपण याच्यामध्ये पाणी भरून घेऊ शकतो. पाच ते सहा बाटलं.
कुठे गेलतास तू आठ दिवस? होय तुम्हाला सांगते, कुठे गेलतास तू? खा बाई, नाही कोण मारणार तुला. ओय ओय, किती दिवस झाले उपाशीस? जाणार परत असा? किती हडकुळा पण झालाय. ओ खा खा खा. काय माहिती.
तर मित्रांनो, बरेच दिवस झालं तुम्ही विचारत होता बोका बोका, आज आला तो फायनली. कुठे गेला होता काय माहिती नाही. याची तब्येत जवळपास अर्धी झाली आज.
ड्रामा पण क्रिएट केलेला सांगा.
आणि आज आल्या आल्या त्याला तडाखा बसणारे माहिती होतं बहुतेक, म्हणून तो आल्या आल्या पळून खेळत होता,
म्हणजे ड्रामा करत होता, म्हणजे यांना ओळखत नाही असं टाईपचं, भीती वाटल्यासारखं.
ड्रामा करत होता, भीती वाटत. तर असो काही आला आहे फायनली.
खुश कसं करायला आता तुम्हाला तो?
मग अशी असं पळालता,
तेच की त्याने ड्रामाच केला हो. त्याला माहित होतं आता आठ दिवस झाला आपण नाही इथं आल्यानंतर तुम्ही त्याला कावणार मारणार
दोन तडाखा बसला असतं त्याला सोडाच.
<laughs> म्हणून. अय बक्या काय म्याव, सगळी विचारत होती माहिती आहे का तुला, कुठं गेलास कुठं गेलास म्हणून. बक्या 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 खराब झाले त्याची ना.
तब्येत केवढी खराब झाली नाही.
आता रोज दोन दोन अंडी खाणार. आता काहीच नाही भेटलं असेल. आठ दिवस काय खाल्लं असेल त्यानं? उंदीर कुठेतरी भेटला तर भेटला.
तर आजच्या ऑर्डरला सुरुवात झाली आहे. पहिली ऑर्डर आली आपल्याकडं दोन चिकन फ्राय, त्यांची ऑर्डर बनवायला चालू आहे.
हे थाळीचं ग्रीन चिकन बनवायला सुरू आहे इथं. हे आपण थाळीला म्हणजे चिकनच्या थाळीला कॉम्प्लिमेंटरी डिश देतो ही. ही त्यांची थाळी तयार झाली. रोट्या लावल्या की पिकअप करायचे. ही आपली चिकन थाळी आहे. आपल्याकडं पुढची ऑर्डर आली चिकन फ्राय सेम. यांना बटर रोटी पाहिजे ताटाला. आता आपण बटर रोटी पण देतो, प्रोव्हाइड करतो, पण त्या थाळीला दोनच देतो आपण. बाकी आपण जे प्लेन रोटी घेतो त्या थाळीला तीन असतात. बटर रोटी घेतल्यानंतर थाळीला दोन दोन देतो आपण. तर ही त्यांची ताटं पिकअप करतोय. हे शाकाहारी पांढरा रस्सा एक हंडीची ऑर्डर आहे. त्यांना शाकाहारी पांढरा रस्सा घ्यायचा आहे, आता प्यायचा आहे. त्याच्यानंतर मग ऑर्डर देतील ते पुढचे काय असतील ते. त्यांनी ऑमलेट सांगितले सध्या स्नॅक्ससाठी. स्नॅक्ससाठी म्हणजे ते ड्रिंक वगैरे करत नाहीत हॉटेलमध्ये. त्यांना कोणाची तरी वाट बघतायत ते. एक मेंबर अजून यायचा आहे त्यांचा, त्या तोपर्यंत त्यांना ते ऑमलेट वगैरे मागून घेतलं आहे. तर हे त्यांचं ऑमलेट तयार करतो आहे आपण. ते तिसरा मेंबर त्यांचा आल्यानंतर मग जेवणाची ऑर्डर देणार आहेत. तर शाकाहारी रस्सा घेतला आहे, त्याच्यात ते ऑमलेट घेतलं आहे. म्हणजे नेमकं ऑर्डर मला समजत नाही त्यांची शाकाहारी असणार आहे का मांसाहारी. आणि बऱ्याच लोकांचा अंड हे शाकाहारी आहे असा कन्सेप्ट आहे, मे बी असू शकतं. त्यानंतर आपल्याकडं त्यांची ऑर्डर आली फायनली. अंडा करीचीच ऑर्डर आहे, पण ह्या ताटाला त्यांना मांसाहारी रस्सा नको आहेत, शाकाहारीमध्ये पांढरा रस्सा पाहिजे, आणखीन डाळ वाटी लावा म्हणून सांगितलं आहे. आता बऱ्याच ताटांना म्हणजे दोन ताटांना चपाती आहे, त्या चपाती भाजायला चालू आहेत आणि एका ताटाला पराठा आहे. हे त्यांच्या अंडा करीची अंडी कट करून ठेवलेत. आता हा प्रश्न पडतो की अंडा करी ही नॉनव्हेज आहे का व्हेज आहे हा पदार्थ, आणि याच्याबरोबर त्यांनी डाळ घेतली आहे आणि शाकाहारी पांढरा रस्सा. म्हणजे बरेच लोक अंड हे शाकाहारी असल्याचं मानतात, त्यामुळे अंड हे खातात आणि त्याच्याबरोबर आपण जो चिकन किंवा मटणाच्या स्टॉकचा रस्सा बनवतो तो रस्सा घेत नाहीत. असो, आपली अंडाकरीची थाळी त्यांची तयार झाली, ते पिकअप करायचे.
तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झाले, तर मी आवरले, क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज ग्राहक कालच्यापेक्षा पण कमी झाले. आज आमच्या गावचा जागर होता. काल बऱ्याच गावची माही होती, वाटलं होतं काल ग्राहक कमी होतील, पण काल बऱ्यापैकी झाले, आज नाही झाले. म्हणजे काल बरेच लोक आमंत्रित होते, कारण इथं हॉटेलवरती आल्यानंतर बरेच लोकांची चर्चा त्या हिशोबाने होती. मायग्याची माही मोठ्या नसल्या कारणानं बरीचशी लोकं तिकडं आमंत्रित होते, जेवायला गेले होते आणि रोज रोज मांसाहार लोकं करायला टाळतातच. कंटिन्यू आता आठ दिवस झालं माही चालू आहे आसपासच्या गावामधल्या, त्याच्यामुळे लोक आता एक आठ दिवस तरी धाब्याला थोडीशी पाठ फिरवतील अंदाज आहे. बघूया काय होतंय. बाकी एक्सपेक्टेशन कमी असल्याकारणानं जसं की तुम्हाला सांगितलं मी संध्याकाळी की जेवण थोडंसं कमी ठेवणार आहे, तसं कमीच ठेवलं होतं. बाकी ठीकठाक झालं, एवढं पण कमी नाही झालं.
पण कालचा बिझनेस बरा होता असं म्हणतो मी. काल यात्रा होत्या दोन तीन गावच्या, मोठी यात्रा होती, ऑर्केस्ट्रा वगैरे होता, तरीसुद्धा काल ग्राहक झाले आपल्याला, पण आज नाही झाले. ठीक आहे, आता उद्या आपली जेवण आहे, उद्या यात्रा आहे आमच्या गावची, तर उद्या बघू काय काय सीन कसा होतोय. हॉटेल चालू करायचं बंद करायचं ते उद्या ठरेल. आम्ही माही करणार नाही आहे, म्हणजे घरी पाहुणे वगैरे सांगणार नाही आहे, कारण माझ्या आईची आई म्हणजे माझ्या आजोळची आजी वारली, तिला एक पाच सहा महिने फक्त झालेत. त्यामुळे आईचं मत आहे की ह्या वर्षी माही करायची राहू देत. म्हणून ठीक आहे, राहू देत तर राहू दे, काय एवढी अडचण नाही आहे. त्यामुळे जर आणलं माही या यात्रेनिमित्त मटण वगैरे किंवा चिकन वगैरे तर घरच्या मेंबरसाठीच. बाकी हॉटेल चालू ठेवायचं नाही ठेवायचं हा डिसिजन उद्याच घेतला जाईल, आज नक्की नाही सांगू शकत. बाकी आज बोका पण आलेला आहे बऱ्याच दिवसानंतर. तो आता कुठे गेला होता काय गेला होता ते एवढं डिस्कशन नको त्याला, आला हे महत्त्वाचं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.